काय होतंय? क्लिनिंग क्लिनिंग करायचं. हा, हे बघा, हे सगळे थर जमा झालेले आहेत दातांवरती तुमच्या. तर आपण हे क्लिनिंग करणार सगळं. तर क्लिनिंग केल्यानंतर असे आपले पांढरे शुभ्र दात होऊन जातील. हां, त्याच्यानंतर आपण हे जे व्यसन आहे ते बंद करून टाकू, बरोबर. आता आपल्याला क्लिनिंग करण्याची आवश्यकता आहे. हे लाल झालेले दात कशामुळे झाले? तंबाखू, गुटखा जे काही असेल व्यसन तुम्ही करत असाल, सुपारी, मावा, पान, याच्यामुळे ते होतात. त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये केमिकल असल्या कारणाने आपल्याला भविष्यात कॅन्सर होऊ शकतो. तर तुम्ही आत्तापासून हे व्यसनं बंद करा. आपण सगळ्या दातांची प्रॉपर क्लिनिंग केली, त्याच्याने दातांची पण झीज होते, ॲसिडिटी होते, भविष्यात इतरही आजार होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण हे व्यसन जेवढ्या लवकर योग्य पद्धतीने बंद करता आलं तर ते जास्त योग्य आहे. आपण क्लिनिंग करून घेऊ. क्लिनिंग केल्यानंतर तुम्ही हे सगळे प्रकार बंद करून घ्या.
डॉक्टर, दात बसवून भेटतील काय?
हो,
आमच्या आजीचे बसवायचे होते.
होईल ना. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार येतात. त्याच्यामध्ये इम्प्लांट येतं, हे आता नवीन आलेलं आहे.
ओके.
त्याच्यानंतर फिक्स प्रोस्थेसिस म्हणतात त्याला, फिक्स दात म्हणतात. आणि तिसरा प्रकार जो असतो काढायचे घालायचे दात, म्हणजे कवळी म्हणतो आपण.
अच्छा. ओके.
तर आपण तिन्ही प्रकारामध्ये आपल्याकडे ट्रीटमेंट होते. ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काढायची घालायची कवळीनुसार बसवायचे तसेही बसवून भेटतील. त्यांचे जर दात काही व्यवस्थित असतील, काही चांगले दात आहेत, त्यांना आपण व्यवस्थित ट्रीटमेंट करून रूट कॅनल वगैरे करून त्यांची ट्रीटमेंट करून आपण त्यांना अशा प्रकारे सगळं कवर करू शकतो. हे फिक्स झालं. आणि आपण इम्प्लांटचे पण प्रोस्थेसिस करतो. या प्रकारे आपण तिकडं इम्प्लांट बसवू शकतो. आता समजा इथला दात तुमचा नाही आहे, तर आपण हे असे इम्प्लांट वगैरे आपल्या क्लिनिकला होतात. रूट कॅनल करून आपण यांना फिक्स दात बसवलेले आहे. याच्यामध्ये जे जे दात चांगले होते, किडलेले होते, वयामानानुसार दातांची झीज झालेली असते, त्या सगळ्यांना आपण आपण कॅपिंग करून क्लिअर करतो. आता हे पेशंट आहे, यांचे समोरचे दात पडलेले होते, त्यांचे असे झालेले दात, यांना रूट कॅनल करून आपण अशा पद्धतीने कॅप लावलेले आहे. असे बरेच उदाहरणं आहेत आपल्याकडे केलेले पेशंट आहेत. जे दाढा असतात त्यांना आपण रूट कॅनल करून कॅप लावले आहेत. आपल्याकडे हे फुल माउथचे केस आहे. आता ही सिरॅमिक कॅप आहे, कवळी बसवणे आहे.
म्हणजे अशा विविध प्रकारच्या ट्रीटमेंट आपल्याकडे होतात. आता हे ऑर्थोची ट्रीटमेंट आहे. वेडेवाकडे दात झालेत त्यांना सरळ करण्यासाठी आपण ब्रेसेस येतात, काही सिरॅमिक ब्रेसेस असतात, अलायनर असतात अशा. आणि या आपण ई एम आयच्या स्वरूपात पण भरू शकतो पैसे ब्रेसेसच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत. आता हे पेशंट होतं, याचे दात वेडेवाकडे होते असे, ते आपण एका रेषेत आणून दिलेत.
नाही, वातावरण मधून
हे इम्प्लांटचे पेशंट आहेत आपल्याकडचे. त्याच्यामध्ये हे एक पण दात नव्हता, जसं तुम्ही तुमच्या आजीच्याबद्दल सांगत होतात, हा पेशंटला एक पण दात नाही आहे, त्याच्यामध्ये इम्प्लांट टाकले, त्याच्यावरती मस्त या पद्धतीने प्रोस्थेसिस झालेलं आहे. हे अशा विविध प्रकारच्या ट्रीटमेंट आपण आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये आपलं हे सर्वात मोठं डेंटल क्लिनिक आहे. एवढं मोठं हे पेशंटचे आपण.